आज खूप पटकन पण खूप छान अशी डिझाईन शेअर करते. प समोरच्या गळ्याची डिझाईन आहे, जो की पाठीमागचा गळा देखील सेम राहणार आहे, त्यामुळे मग समोरच्या गळ्याची डिझाईन शेअर करते. ही डिझाईन आपण खूप हेवी ब्लाऊजवरती बनवली होती, म्हणजे याची स्लीव्ज खूप हेवी होती. याच हिचा व्हिडिओ देखील काल परवा शेअर झालेला आहे. मी खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल तुम्हाला जर हवी असेल तर याच्या स्लीव्ह डिझाईनची देखील. आणि शेवटला फोटो पूर्ण ब्लाऊज तयार दाखवलेला आहे, प्राईस किती घेतली ते पण सांगितलेले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथं पहा, आपण दोन चैन स्टिच देऊन घेतले आहेत समोरच्या गळ्याला. त्यानंतर शुगर बीटची लाईन देऊन घेतली आहे. शुगर बीटची लाईन देखील पूर्ण देऊन झाली. त्यानंतर चार नंबरचा एक मनी एक शुगर बीट अशा प्रकारे सुईमध्ये भरून ते देखील पूर्ण गळ्याला वर्क करून घेतलेला आहे. इथं मनी टाकताना खूप जास्त टाकायचे नाहीत, एक एकच मनी टाकायचा आहे. त्यानंतर परत शुगर बीटची एक लाईन देऊन घेतली आहे. अशा प्रकारे सेम पूर्ण गळ्याला तुम्हाला परत ही लाईन देखील देऊन घ्यायची आहे. आणि हे झाल्यानंतर इथं बघू शकता, हे आय शेपचे जे स्टोन आहेत ना, तर ते अशा प्रकारे क्रॉसमध्ये लावून पाहते मी. म्हणजे इथं जेवढं अंतर भरेल ना आपल्याला, तर तेवढ्याच अंतरात आपल्याला परत एक शुगर बीटची लाईन देऊन घ्यायची आहे. तुम्हाला जर कळत नसेल किती, तर तुम्ही ते टेपनी मोजा आणि त्यानंतर मग हे करा, खुणा करा आणि त्यानंतर मग तो शेप जो आहे तर तो द्या. पण मी इथं माझ्या अंदाजेच केला होता, पण तो बरोबर आला. म्हणजे तुम्हाला जर येत नसेल तर तसं करू शकता किंवा अंदाजे दिला तरी पण चालतो, फक्त कामाला फिनिशिंग पाहिजे. त्यानंतर परत चार नंबरचा एक मनी एक शुगर बीट्स अशा प्रकारे सुईमध्ये भरून घेतलं आणि ते परत एकदा टाकून दिलं. त्यानंतर परत एक शुगर बीटची लाईन इथं देऊन घेतलेली आहे. खूप सुंदर डिझाईन होते आणि खूप कमीत कमी वेळेमध्ये बनते. तुम्ही इथं पाहू शकता मी किती पटकन बनवली आहे. त्यामुळं म्हणजे तसं बनवायला तर वेळ जातोच, पण तरी पण कमी वेळेत छान भरगच्च सुंदर अशी डिझाईन ही तयार होते, एवढंच म्हणणं आहे माझं. त्यानंतर B seven hundred फॅ seven hundred fabric glue घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण जसं इथं स्टोनचं माप घेतलं होतं मगाशी की अशा प्रकारे आपल्याला हे स्टोन चिटकवायचे आहेत, मग त्यासाठी किती अंतर लागणार, तर अशा परत आकारामध्ये आपण हे सगळे स्टोन जे आहेत ना, हे पूर्ण जेवढं आपण अंतर सोडलेलं आहे गळ्याला तेवढं सगळं भरून घ्यायचं आहे. आणि पाठीमागचा गळा देखील असाच कंप्लीट के केलेला आहे सेम ह्याच प प्रोसेसने. हा आपला इथं गळा पूर्ण झाला. इथं तुम्ही पाहू शकता की किती सिंपल टेक्निक यूज केली आहे, पण दिसताना गळा किती भरगच्च आणि किती ब्रायडल दिसतो, किती हेवी दिसतो. ही डिझाईन खूप जास्त साऊथकडे चालते, पण आपल्या इकडे त्यांनी मला त्यांचा फोटो दाखवला होता की आम्हाला अशी हवी आहे म्हणून मग मी तशी दिली. तर हे पहा, पाठीमागचा गळा देखील सेम आहे, त्यामुळे मी फक्त पुढचा गळा शेअर केला, मागचा गळा शेअर केलेला नाही आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि याची स्लीवची स्लीव डिझाईनचा व्हिडिओ देखील चॅनलवरती आहे, त्याची मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो पण तुम्ही पहा. ही स्लीव्ज किती भरगच्च आहे, किती सुंदर आहे, स्टेप बाय स्टेप कशी बनवायची हे सगळं तिथं सांगितलेलं आहे. इथं तुम्हाला पूर्ण स्लीव डिझाईन दिसतीये. ह्या ब्लाऊजचा आपल्याला शिवायचा नव्हता, न शिवता मी याचे दोन हजार चारशे रुपये वर्क करायचे घेतले होते. Thank you.